की एक अजून एक अर्धा तास बोला. आज कवर होतो मी. 100च्या वर जाऊन ते वॉच टाइम माझा. सहा जण आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कोण कुठं काय गायब झाले? आरतीताई, पूजाताई, कुठे गायब झालायसा? संजय दादा, अरे या की बाबांनो. देवा र देवा, काय रे देवा, या की रे बाबा. कोण नहीं आ रे? बोल बोल राम. काय कोण बोल ना बाबा, नुसतं बघायला लागलं. अरे हमका कभी देखा नहीं है का? बात करिए ना. अब बतियाई दो, जल्दी जल्दी कमेंट वा करो. ऐसन काय करल बा? कमेंट कशा अशा पळल्या पाहिजे. कमेंटच होईना. पाच जणच आहेत. काय करायचं? आवरायला लागलेत काय सगळे? बोला. आज कल देख रहे हैं हम कभी. कॉमेंट थांबल्यात काय माझ्या? कॉमेंट थांबल्यात बहुतेक. कॉमेंट थांबल्यात काय माझ्या? बोला. लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. पाच वरनं चार झालं, चार वरनं तीन झालं, तीन वरनं दोन झालं, दोन वरनं एक झालं, एक वरनं शून्य झालं. या की हो, बोला. एक 10 मिनिट बोला. लय राहून दे, 3 मिनिट बोला. कोणच नाही बोलत वाटतं. बोला बोला बोला, काहीतरी कोणतरी काहीतरी कोणतरी बोला. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हमारे लाइव पे आपका स्वागत है. कोण काय बोला ना. निजाम की दुनिया, कॉमेंट करा रे. का कॉमेंट थांबले तर माझ्या काय कळना. कॉमेंट थांबल्यावर काय करायचं असतं माहीत पण नाही. काय करू, काय करू, क्या करू? Retouch on, touch up, retouch, retouch up. On, off, on, off, off, on, on, off. Tick tock, tick tock, tick tock, tick. Comment करा, कॉमेंट करा. नवीन कोण आहे? शिशीवर एक जण आहेत. कॉमेंट का बोला माझ्या संग. कोण आहे? कॉमेंट करा पटापटा. 1 मिनिट राहिले. घरला जायचं आहे, अंधार पडलाय. आवरा आवरा, लवकर बोला. कुठे गेली आरतीत आहे, पूजात आहे, गायब झालाय तुम्ही कुठं? काय बाबा, बोल ना पण.